इथे आपण पाहिलं गरकन फिरलाय स्वतःजवळ. हो, सुरेख ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न आहे. खेळाडू मिड ऑफला कुठलीही धाव दिली जात नाहीये. दुसरा चेंडू निर्धाव निघतोय. गोटेवाडी विपक्ष कुसूर, कुसूर विपक्ष गोटेवाडी, दोन्ही टीम बेस्ट आहेत कराट टेनिस क्रिकेटच्या दोन महासत्ता पुन्हा एकदा एकमेकांसमोर. यंदाच्या वर्षी चर्चेत असलेली टीम, तर दुसऱ्या साईडला आपण पाहिले कुसूर टीम मैदानामध्ये बॅटिंग करते. यावेळी मात्र अगदी शॉर्ट आर्म पुल खेळाडू आहे तैनात, जिथे आपण पाहिलं तर आदेश अर्थातच बाउंड्रीच्या दिशेनं, तदनंतर आपण पाहिलं तर एक धाव मात्र कंप्लीट केली जाते.
दाल
हो, what a ball, what a ball, अप्रतिम एक धाव घेण्याचा प्रयत्न, चेंडू पकडला, निसटला, मात्र एक धाव देखील कंप्लीट केले.
लेग पाहिजे ना.
What a running between the wicket. Dilip सध्या गोटेवाडी संघाचा वेगवान गोलंदाज या मॅच मध्ये आग लावतोय. गोलंदाजी करत असताना आपल्या वेगानं समोरच्या फलंदाजाला बीट करतोय आणि गोटेवाडीची कुसरून गोटेवाडीची एक्सप्रेस अगदी वेगानं मात्र धावू लागले. पॉवर प्लेची ओव्हर, राजू कंग सध्या समोर आहे आणि दिलीपचा हा चेंडू मात्र घेऊन निघालाय सध्या. यावेळी देखील वेगवान चेंडू अप्रतिम होता, पुन्हा एक धाव घेतली जाते. राजू कंकला थांबवलाय, पायामध्ये अगदी बेड्या टोकल्यात गोलंदाज गोटेवाडी टीमचा एक्सप्रेस, अर्थातच power play specialist Dilip. What a match, ही देखील मॅच पैसा वसूल होईल. जशी बुरबुशी आणि कुसरून कुसूर झाली तशीच कुसूर आणि गोटेवाडी होईल, अशीच मॅच होईल.
स्कोर बरोबर आहे, दिला स्कोर. किती झालं? किती झालं? तीन ना?
धावसंख्या तीन.
घोटाळा होतो मॅच महत्वाची.
यावेळी देखील बॅकफुटला जाऊन स्क्वेअर कट, अप्रतिम फटका. अखेरीस बॅकफुटला जाऊन एक गॅप शोधला, एक वाट शोधले आणि तदनंतर ही वाट होती चौकारापर्यंतची. पहिल्या षटकाचा खेळ मात्र समाप्त होतोय आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते आठ या धाव सात या धावसंख्येवरती. Seven on a score card, सात धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस. अप्रतिम गोलंदाजी दिलीपची राहिली, ज्याने मात्र शेवटच्या चेंडूवरती चौकार जरूर आला, मात्र पहिल्या पाच चेंडूवरती फक्त तीन धावा खर्च केल्या होत्या. शेवटच्या चेंडूवरती आला चौकार. या मॅच मध्ये पहिल्या सहा चेंडूवरती धावा आले सात. जर मॅचच्या दिशेनं ओव्हर क्रमांक दुसरी, जिथे आपण पाहिले तर अभि येतो गोलंदाजीसाठी. स्लोअर वन, बॅकफुटला जातोय, स्क्वेअर कट, कॅच आहे, what a catch, अप्रतिम कॅच पकडले, जिथे अगदी डीप एक्स्ट्रा कव्हर रिजनला अमित होता, अमितने पकडली कॅच आणि या कुसूर या टीमचा धान्या वाघ अर्थातच Raju Kank back to the dugout. सोडून दिला व्हाईट बॉल साठी एक्स्ट्रा धाव ऍड होईल. अभि आला आणि अभिनं अभिच्या अभि विकेट मिळवली होती पहिल्या चेंडूवरती.
बदलले का प्रसन्न?
अरे एंट्री आहे का?
तुम्ही दोघं भरा रे.
डॉट बॉल आत्ताचा डॉट बॉल मॅच अरे काय मॅच.
गावाला गेला. वाईट नंतर डॉट आला ना.
अप्रतिम स्ट्रोक, मिड विकेट चीता होता, त्याच्या बोटाला बसला चटका, निघून जातोय मिड विकेट रिजनच्या बाहेर सहा धावांसाठी. What a stroke, अप्रतिम फटका. ज्या पद्धतीने हा फटका खेळून काढला, रिप्ले टेलिकास्ट तुम्ही पाहता.
आमचा नवीन कॅमेरा
शॉर्ट आर्म फुल होता, पॉवरफुल होता, युजफुल. अगदी तेरा धावा,
थर्टीन ना, तेरा धावा ना, चौदा ना दादा, सहा आहेत आताच्या.
सहा आले आता.
चौदा धावा त्यामध्ये आहे. यावेळी मात्र आदेश चुकी करणार नाहीये. अप्रतिम कॅच पकडली आहे. ईट का जवाब पत्थर से कड़वा देंगे.
लेकिन जरूर देखे.
काल लय मोठा सीन घडला. तो शैलेश आहे ना, शैलेश जाधव, तुम्ही कॉमेंट्रीला बसलेलो का नाही, माझ्याशी हे करत होता शर्यत.
हा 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 हा
बोलला मला सांगितलं की बॉस बोलतो शेर मार, चुकला, तो मध्येच थांबला. परत तो बोलला सॉरी सॉरी, माईक बोला सॉरी सॉरी, मला बोलायला. परत त्याने ट्राय केलं बोलायला, परत फसला.
परत बायला पाकली
नंतर बोलतोय बोला किरण सर, हसायला.
तो शातीनच
जाऊया मॅचच्या दिशेनं.
बॅट्समन सुधीर ना.
हलक्या हातानं शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न स्वतः अभिवेगानं जातोय, चेंडूपर्यंत पोहोचतो तोपर्यंत मात्र खेळाडू येतोय आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न थांबवलाय. एकाच धावेती समाधान मानलं अभिला, जिथे आपण पाहिलं धावसंख्या अगदी पंधरा या आकड्यावरती जाऊन पोहोचते. वन फाईव्ह फिफ्टीन, पंधरा धावसंख्या.
कोण आलं तर ह्याच्यात ऍड करा. दोन घेऊन सोळा कार्यक्रम करू आपण.
हम्म
ह्याच्यात करा कोण आलं तर ऍड त्यात त्या दोन्ही.
आता यानंतर
ओहो, what a ball, what a ball. अगदी चेंडूची गती काढून घेतली आहे. आणि तदनंतर आपण पाहिलं तर दोन षटकांचा खेळ.
अरे किती बॉल टाकतोय? दोन षटकांचा खेळ यावेळी मात्र अगदी समाप्त होतोय. लालच बुरी बात आहे आणि दोन षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते पंधरा, वन फाईव्ह फिफ्टीन, पंधरा धावसंख्या. हे अंपायर चेंडू चेक करू. ओके,
मला वाटतं डॉट नाही.
हे सहा बॉल झालेत. पहिली विकेट, त्यानंतर वाईट म्हणजे एक बॉल झाला, त्यानंतर डॉट बॉल म्हणजे दोन बॉल, त्यानंतर सिक्स म्हणजे तीन बॉल, त्यानंतर परत विकेट चार बॉल, त्यानंतर परत एक आणि त्यानंतर परत वाईट किती आहेत?
वाईट. एकच वाईट आहे ना.
चेक नाही.
पहिला दुसरा वाईट कुठे?
पहिला विकेट, तदनंतर वाईट, तदनंतर डॉट बॉल.
सहा डॉट बॉल जाऊन सिक्स गेलाय.
चला मॅच करूयात ऑन आणि एक चेंडू आता टाकावा लागेल.
तुम्ही बोलले ना मला डॉट. काय बोलणार?
बॉलर पण सहावा बॉल टाका गेलेला, काय माहिती आता, आपलं पण लक्ष नाही.
स्ट्राईकला कोण आहे? स्ट्राईकला सूर्यकांत ना?
एक चेंडू मात्र जरूर बाकी असेल
किरण सर स्ट्राईकला कोण आहे बघा ना.
आणि संघाची धावसंख्या अगदी
पंधरा धावा ना, बघा तिथे चेक करा.
फिफ्टीन. यावेळी मात्र अगदी क्रॉस बॅटर खेळण्याचा प्रयत्न, जिथे आपण पहिला क्षेत्ररक्षक आहे आदेश वेगाने तो चेंडू गॅदर केला, फेकेल तोपर्यंत अगदी एक धाव कंप्लीट. आणि आता मात्र ही ओव्हर होते समाप्त, जिथे आपण पहिला दोन षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या आहे सोळा, वन सिक्स सिक्स्टीन, सोळा धावसंख्या सध्या अगदी स्कोर कार्डवरती सजवली जाते. ओव्हर क्रमांक तीन ला होईल सुरुवात.
गावात यात्रा वगैरे चालू झाली ना, गुढीपाडवा झाला की चालू झाला. ते इंट्र्या पडणं अवघड आहे जरा, कारण गावाला पळणं माणसं सुट्ट्या लागल्या गावाला.
काय सांगू राणी मला गाव
ओहो, पिकमान चेंडू जिथे आपण पाहिलं तर व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा धाव ऍड होते टीमच्या टोटलमध्ये. गोलंदाजीसाठी आपण पाहिलं तर किरण येतोय. खरा टेनिस क्रिकेटचा आणखीन एक अष्टपैलू खेळाडू. स्ट्रायकिंगला आपण पाहिलं तर आतापर्यंत अप्रतिम बॅटिंग राहिले. हो, यावेळी देखील पॅडल करण्याचा प्रयत्न, स्वीप करण्याचा प्रयत्न, लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव येते. संघाच्या धावसंख्येचा एकने थोडीशी पुढे जाते धावसंख्या.
पेढा खावा भाई, तो देखो कसा खा.
आता तुम्हाला काय बरोबर जाईल ना?
सोमा किरण्याला देतो.
सुरेख फटका हवेमध्ये, क्षेत्ररक्षक यावेळी मात्र अगदी चेंडूपर्यंत येतोय आणि तदनंतर आपण पाहिलं तर यावेळी मात्र अगदी वन बाउंड चेंडू गॅदर केलाय. धावा यावेळी मात्र घेतल्या गेल्यात. आमचे सन्माननीय हनुमानजी यादव साहेब देखील व्यासपीठावरती आज उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून अधिक स्वागत. Welcome साहेब, आपलं देखील स्वागत. आणि या दोन धावेच्या मदतीनं संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते अर्थातच वीस या धावसंख्येवरती. हो, यावेळी देखील आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने हा चेंडू हँडल केला गेला, ज्या पद्धतीने हा चेंडू सादर केला गेला, खेळत असताना आपण पाहिलं तर अगदी पॅडल करण्याचा प्रयत्न मात्र तोपर्यंत आपण पाहिलं तर अगदी कुठली धाव हाती लागत नाहीये. यावेळी देखील यॉर्कर खोदून काढण्याचा प्रयत्न मिड विकेटला आहे, खेळाडू चेंडूपर्यंत पोहोचतात, गॅदर केला, फेकी अप्रतिम आहे, what throw, मात्र तोपर्यंत दुसरी धाव. बॅटर अंपायर कॉल येतोय आउट, तदनंतर बॅटर जाईल माघारी. What throw, आदेश होता मिड विकेट रिजन मध्ये आणि आदेश म्हणलं तर खरा टेनिस क्रिकेटचा चीता, पकडला फेकला चेंडू वेगानं आणि तदनंतर मात्र दुसरी धाव अडकली गेली आहे. आज बॅटिंग करत असताना कुसूर संघाचा ढाण्या वाघ माघारी गेला आणि तदनंतर मात्र थोडीशी टीम अडचणीमध्ये सापडली आहे, कारण की राजू कंग जर मैदानामध्ये असता बॅटचं चित्र वेगळं असतं, पण जर तरला क्रिकेटमध्ये नाहीये थाया. आणि तदनंतर मात्र गोटेवाडी टीमनं आज बॉलिंग अटॅक करत असताना संघाला चांगल्या पद्धतीने एक चांगल्या स्टेजवरती आणल्या. ट्वेंटी वन धावा.
आताची एक ना,
बॅट्समन कोण आला?
आताची एक ऍड होऊन दुसऱ्याला आउट झालाय.
बॅट्समन
अजय काय
ओहो, यावेळी वेगान चेंडू, विकेट किपर थोडासा बीट होतोय, मात्र पुन्हा एक धाव मात्र केली जाते कंप्लीट.
बॅट्समन कोण आले?
काय एक्स वाय झेड काहीतरी.
टाकलंच असं मी. काय सांगू राणी मला गाव
समीर
माझा बैला
यावेळी देखील यॉर्कर क्रिकेटचा अस्त्र, रन आउट, बॅटर गॉन. पहिल्या इनिंगचा खेळ इथेच होतो समाप्त. धावसंख्या आहे स्थिर ट्वेंटी
ट्वेंटी थ्री.
बावीस आणि तेवीस धावेचं आव्हान या मॅच मध्ये ठेवलंय. Twenty three runs to win.
Sushant Sushant
काय बोलतो?
या टॉससाठी कॅप्टन्स
दोन वर याव दे. काय बोलताय?
म्हणजे
तीन वर.
अगदी आमच्या सन्माननीय आदरणीय हनुमानजी यादव साहेब आज व्यासपीठावरती आहेत उपस्थित, सन्मान केला जाईल. मी विनंती करेल यावेळी मात्र अतिथी कक्षामध्ये आपण सन्मान करूयात. आदरणीय हनुमानजी यादव साहेब यांचा सन्मान अतिथी कक्षामध्ये आपण करूयात.
द्या ना दादाकडे, द्या ना, ते करतील ना. हो दादा, तो बॉल टाकू नका हो, तो ठेवलाय, द्या ना.
हा
जगू कसा तुझ्या विना सजनी.
आमच्या सन्माननीय हनुमानजी यादव साहेब यांचा सन्मान अतिथी कक्षामध्ये यावेळी मात्र केला जाईल.
नाही रे दादा, लक्ष ठेव ना प्रसन्न.
काय पाहिजे?
नवीन बॉल.
नाही एकच लागला दिलं मगाशी दोन ना. नाही
अरे बाकी काय ना केलाय ते जमल, मेन ते दोन टाईट करायचे, नाही तर लगेच तो उचलतो बरं.
तब्बल तेवीस धावेचं आव्हान. टॉससाठी कॉल करेल
झालाय टॉस.
नाही नवीन
तारुक संघ आणि उमर कांचन संघ, दोन्ही कॅप्टन्स या. तारुक संघ आणि उमर कांचन दोन्ही कॅप्टन्स या.
ना तुम्ही जेवून घ्या, वेळ लागेल. जेवून घ्या, वेळ लागेल. हम्म.
अगदी संतोष आणि किरण मागील मॅच मध्ये एक चांगली पार्टनरशिप करणारे दोन्ही बॅटर मैदानामध्ये दाखल झालेत.
अच्छा सेकंड त्या पोळ्या काय खायला नको कंपनीचं जेवण शिरावा खायला जायला लागते. संध्याकाळी येशील खाया घरी? घरी येशील की
बॅट्समन कोण आहे?
नाही तर म्हणून.
बॅट्समन,
बॅट्समन संतोष आणि किरण.
बॉलर
राजू
कोण आहे? बॉलर
राजू
अरे राजू
राजू राजू.
मॅचच्या दिशेने आपण जातोय. तब्बल तेवीस धावेचं आव्हान या मॅच मध्ये ठेवलंय.
जवळ आला की नाही? नाही सर.
पहिला चेंडू डाऊन the ground, क्षेत्ररक्षक आहे. यावेळी मात्र डीप मिड विकेट मधून वेगानं येतोय. ज्या एक धाव तर कंप्लीट केले तोपर्यंत चेंडू अगदी निघून जातोय. चार धावेसाठी चौकार येतोय. या चौकारानं आपण पाहिले तर संघाच्या धावसंख्येची सुरुवात झाली, अकाउंट ओपन झालाय. गोटेवाडी टीमचा बाहुबली संतोष च्या बॅटमधून हा मात्र चौकार येतोय. संतोष मागील मॅच मध्ये देखील धुवाधार बॅटिंग राहिले. या मॅच मध्ये देखील सुरुवात त्यांनी क्लास करून दिली आहे. किरण त्याच्यासोबत नॉन स्ट्रायकिंग एंडला राजूच्या विरोधामध्ये मारलेल्या चौकारानं संघाचा आत्मविश्वास, खास करून संतोषचा आत्मविश्वास मात्र जरूर वाढला असेल.
अरे हो शपथ.
सोम्या तुझ्या कुठं आहे?
सुरेख फटका, थोडस अंतर कमी राहील का? चेंडू अगदी, ओहो हो, काय घडलंय? कॅच होतीये ड्रॉप, पण हा चेंडू अगदी एका हाताने अडवण्याचा प्रयत्न, मागे गेला एका हाताने. हा चेंडू मात्र जरूर स्टॉप केलाय, पण let see what happen. शहानिशा करतायत
आतमध्ये आहे, चल आतमध्ये.
आणि अगदी एक धाव मात्र कंप्लीट केली आहे. यावेळी देखील बिगिन करण्याचा प्रयत्न खेळाडू आहे. मिड ऑनला चेंडू गॅदर करतो. अप्रतिम क्षेत्ररक्षण. क्रॉस बॅटेड, सुरेख फटका निघून जातोय डीप स्क्वेअर रिजनच्या अगदी बाहेर. सहा धावांसाठी येतोय षटकार. What stroke.
म्हणते रतन शेवटची टुर्नामेंट खेळा बाबी. झालं पाहिजे नको.
येईल सांग.
यावेळी देखील डाऊन the ground अगदी डीप स्क्वेअर बॅकवर्ड स्क्वेअर एक रिझनला आहे खेळाडू. चेंडू अगदी स्टॉप केला जातो. एक धाव कंप्लीट केली जाते. संघाची धावसंख्या आपण पाहिली तर जाऊन पोहोचली अर्थातच
बारा.
बारा या आकड्यावरती. वन टू ट्वेल्व धावसंख्या, बारा धावसंख्या आतापर्यंत स्कोर कार्ड मध्ये सजवली गेली आहे.
प्रसन्न.
गती परिवर्तन, स्लो वन होता, गती परिवर्तन केली गेली. व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा धाव होते ऍड.
सहा मॅच बाकी आहेत, तीन तीन ओव्हरच्या.
दिला की आता हे, दिला ना मग?
मला नको, मला पाहिजे. त्याला नाही, मला पाहिजे.
येस, ओव्हर क्रमांक एकचा खेळ होतो समाप्त. संघाची धावसंख्या अगदी
आता काय डॉट गेला का?
नाही नाही, फक्त सात सात नववी.
तेरा या आकड्यावरती, थर्टीन. या कॅप्टन मगाशी आवाज दिला इनिंग ब्रेकमध्ये, तेच दोन्ही कॅप्टन तारुक विपक्ष अमर कांचन, उमर कांचन, दोन्ही कॅप्टन्स या. उमर कांचन विपक्ष तारुक,
शाहरुख खान. किरण सर, ते सनस्क्रीन पोरं उठतात म्हणून लावताना
ए आप्या, बरं आहे, इथं बसाय करत नाही का बोल, आपली मॅच आहे.
पण बोलतो की
तेरा धावसंख्या. आमच्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या मॅचचा केला जाईल टॉस.
तसा लोक होतो बघ ना इकडे. बॉलर कोण आहे?
किती झालं ते रणा? किती झालं? तेरा ना?
हो, तेरा. विपक्षीला रे.
येणारे बारा चेंडू आणि तब्बल दहा धावेची गरज असताना मात्र फटका फसलाय. किरण बॅक टू डकआउट जाईल किरण. मॅचची कहाणी येणारे तब्बल अकरा चेंडू
घेऊया सोळामध्ये लवकर का
थांब ना, आम्ही
आणि आता विजयासाठी दहा धावेची गरज आहे.
येऊ दे की.
सूरज शेठ त्यांचं देखील महत्वाची उपस्थिती अगदी सहाच्या टोक्याला या मैदानामध्ये उपस्थित राहणारा आमचा खेळाडू. थोड्याच दिवसामध्ये नवीन इनिंगला त्यांच्या होईल सुरुवात. ओहो, यावेळी बॉल बॅक ड्राईव्ह, खेळाडू वेगानं येतोय, लॉंग ऑफ रिझन गॅदर केला आहे खेळाडू. Taruk won the toss, elected to field first. धावसंख्या अगदी चौदा या आकड्यावरती, फोर्टीन.
ए विशाल,
ओहो, यावेळी चेंडू थोडासा बाहेर ठेवलाय, व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा धाव ऍड होते टीमच्या टोटलमध्ये. आता समीकरण आपण पाहूयात. येणारे तब्बल
बॉल आठ.
हा
दहा चेंडू आणि आठ धावेची गरज आहे. हे समीकरण सध्या मात्र अगदी मैदानामध्ये दहा चेंडू आठ धावेची गरज. संतोष उचललाय मिड विकेट रिझनच्या अगदी बाहेर, मॅचचा टाळा खोललाय.
असं जरा हो पुरं.
फक्त दोन धावा हव्यात आता विजयासाठी.
कॅप्टन बोलवा. गारेवाडी,
Garewadi captain, Loharwadi captain, Sai Shirambe captain, Burbushi captain, Ganeshwadi captain या री एंट्रीचे लॉट्स केले जातील.
हा, यातली एंट्री आली तर करूया.
पॅडल स्वीप मॅच यावेळी मात्र संतोष करतोय फिनिश. बाहुबली आपल्या स्टाईलने संपवतोय मॅच. गोटेवाडी टीमचा बाहुबली या मॅच मध्ये तडाखे देतोय. चेंडू अगदी दोन्ही पोहोचवलेत भाऊच्या धक्क्यावर या बाहुबलीने.